मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना सर्वात मोठा झटका. एकनाथ शिंदे यांचा खंदा समर्थक आणि राज्यातील हा बडा नेता अखेर त्यांना सोडून दुसरीकडे महाविकास आघाडीच्या सोबत जाण्याची दाट शक्यता. तर मित्रांनो, महत्त्वाची बातमी काय आहे ते आपण बघूया. एकीकडे उद्धव ठाकरे यांच्याकडे रोजची रोज इन्कमिंग होत आहे, अनेक नेते मातोश्रीवर प्रवेश करत आहेत आणि दुसरीकडे महायुती म्हणजेच अजित पवार गट, एकनाथ शिंदे गट आणि भाजपा यांना सोडून अनेक बडे नेते जात आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर एकच सगळीकडे चर्चा आहे. त्यातच आता महायुतीला सर्वात मोठा झटका बसत आहे. त्यामध्ये महायुतीमध्ये अनेक छोटे मोठे पक्ष आहेत. रिपाई, महादेव जानकर तसेच अनेक छोट्या मोठ्या पक्षांची मोठ बांधून महायुती झाली होती. आता मात्र महायुतीतील हा सर्वात महत्त्वाचा पक्ष म्हणजेच बच्चू कडू यांचा प्रहार हा पक्ष महायुतीतून बाहेर जात आहे. त्यामुळे आता महायुतीला याचा फटका निवडणुकीत बसणार. बच्चू कडू आता छत्रपती संभाजी महाराज यांच्यासोबत सुद्धा चर्चा करणार आहेत. त्यामुळे आता राज्यात ज्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुका बसणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, बच्चू कडू यांच्या निर्णयाने कोणाला धक्का बसेल? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.